नमस्कार मित्रांनो, तर आज आपण टोकन मशीनने सर्वात बारीक से बारीक जे आपण पिकं म्हणतो, जसं की तीळ, त्याचबरोबर कांदा, त्याचबरोबर जे एकदम बारीक बारीक पिकं आहेत जे भाजीवर्गीयमध्ये आहेत, जसं की भेंडी आहे किंवा मग ज्वारी आहे किंवा मग जे जे बारीक बारीक पिकं येतात ते त्याची टोकनसुद्धा आपण या टोकन मशीन साहाय्याने करू शकतो, ती सुद्धा चांगल्या पद्धतीने. तर त्यासाठी जे आपल्याला व्हील वापरायचे आहे, आता बरं जणांना वाटते की एका ठिकाणी जास्त बिया पडतील बी लहान असल्यामुळे, तर बियाणं जेवढे पाहिजे तेवढे बियाणं आपण टाकू शकतो. त्याची सेटिंगसुद्धा आहे. हे 100मध्ये फक्त एका लोकांना याची सेटिंग माहीत असेल, परंतु यूट्यूबवर आतापर्यंत याची सेटिंग जी आहे कोणी सांगितली नाही. तर ती संपूर्ण सेटिंग आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ती कशा पद्धतीने याची सेटिंग करायची. तरी आणि प्रत्येक मशीनला ही सेटिंग नाही आहे, काही काही मशीनला सेटिंग आहे. तर ही आहे पॅड क्रॉप, याच्यामध्ये प्रचार नाही आहे, जे आपण सांगतो रिअल पाहू शकता. ही पॅड क्रॉपची मशीन आहे पडगिलवर, FMTTI ही मशीन आहे आणि याला काही सेटिंग दिलेली आहेत, म्हणजे जे सर्वात लहान बियाणं आपण टोकन मशीनने करू शकतो ते आपण याला या मशीनने टोकन करू शकतो. त्यासाठी जी टेक्निक आहे किंवा मग जे जुगाड आहे ती याला असते. आणि सोबत त्याला व्हीलसुद्धा भेटले आहेत, जे की आपण एकदम लहान लहान विला याने बियाणं लहान विलाने आपण टोकन बियाणं करू शकतो. तर हे बघू शकता, अशा काही विला आलेल्या आहेत इकडे, हे बघा, अशा काही विला आलेल्या आहेत. तर हे विला, हे तीन विला आलेल्या आहेत याच्यामध्ये आपण भेंडीचे बियाणं करू शकतो किंवा मग गोबीचं वगैरे सर्व बियाणं लहान लहान जे आहे ते आपण करू शकतो. तर हे व्हील आहे छोटी, तर हे आपल्या साईजनुसार आपण हे याला लावू शकतो. <coughs> तर पहिल्यांदा हे समजून घेऊ आपण, नंतर हे याच्यामध्ये टाकायचं कसं हे सुद्धा आपण समजून घेऊ. समजून हे तीन विलायला आलेले आहेत लहान एकदम बारीकमध्ये, आणि याला एक ब्रश सुद्धा असते या व्हीलला. समोर कॅमेरा घे, पाहू शकता हे काळा जे ब्रश आहे म्हणजे याच्यामुळे एकदम बारीक बारीक बियाणं तुम्ही आसानी म्हणजे आरामशीर, आणि हे फिरत असते मधला भाग, हे बघू शकता, हे मधला भाग फिरतो, हे दिसते का, हे मधला भाग असा व्यवस्थित फिरतो. म्हणजे आपण तीळ सुद्धा एकरी म्हणजे एका ठिकाणी एक बी दोन बी एक बी दोन बी असं तिळाचं सुद्धा टोकन पद्धतीने लागवड करू शकतो. तर हे आहे व्हील. तर याला बसवायचं कसं, तर हे बघू शकता आता, हे याला नट सुद्धा आहे, त्याला हे व्हील याच्यामध्ये बसू शकतो आपण, हे व्हील याच्यामध्ये बसू शकतो. याला नट आहे, स्क्रू आहेत, ते स्क्रू आपण काढून घेऊपर्यंत, म्हणजे बसवायचं कसं ते सांगून देतो मी.
तर या पद्धतीने हे स्क्रू काढून घ्यायचे आहेत. समजून घ्या आपल्याला थोडंसं भेंडी वगैरे करायचं असेल, आता आपण तिळाची सेटिंग केली होती त्याच्यामध्ये, तर हे असं निघून जाते, हे निघून जाते. त्याच्यामध्ये एक हे व्हील आहे, हे व्हील आहे, याच्यामध्ये तुम्हाला 3 व्हील भेटलेल्या आहेत अशा लहान साईजच्या, ज्याने की आपण तीळ, भेंडी किंवा मग कांदा, त्याचबरोबर जे जे बारीक बारीक पिकं आहेत, ज्वारी, त्याचबरोबर बाजरी वगैरे असे जे बारीक तिकी, ही पिकं जी आहेत हे आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर याला हे अशा ब्रश येतात, हे आहेत ब्रश, पाहू शकता. याला आपण काय म्हणता येईल, वीक ब्रशच म्हणता येईल याला. तर हे ब्रश असे असतात. तर हे याची गाल्यामध्ये गाले सुद्धा आहे त्याला, तर हे गाल्यामध्ये आपण व्यवस्थित बसवून घेऊ. आणि हे जे आपण बसवतो तेव्हा याच्यामध्ये आपण असं बसवून घ्यायचं आहे. याला राऊंड सुद्धा दिलेलं आहे. या राऊंडमध्ये आपण याला समजून घ्या आपल्याला ज्वारी करायची आहे किंवा मग एकदम बारीक पीक करायचं आहे, भेंडी करायची समजा भेंडी लागवड, तर आपण हे असं बसून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावर पुन्हा एक कॅप येते, तर कॅप बसून घ्यायचं आहे. एकदम गाल्यावर गाल्या आली पाहिजे व्यवस्थित. हे या पद्धतीने बसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे स्क्रू असा टाईट करायचा आहे. कॅमेरा समोर घ्या,
तर हे असा कॅमेरा, आपण कॅमेरा मागं, तर हे असं बसून घ्यायचं. या पद्धतीने आपण हे.
ब्रश वगैरे बसून घेतलेलं याच्यामध्ये. तर याला याच्यामध्ये बसायचं कसं हे सुद्धा मी सांगणार आहे. आता व्हिडिओ थोडासा लांब होईल. तर हे ब्रश बसून घेतलेला आहे आपण, आणि हे फक्त हे वरचं फिरणार नाही, फक्त मधली फक्त व्हील याच्यामध्ये फिरेल अशी गोल या पद्धतीने ही मधली राऊंड फिरतो, बघू शकता. आता हे याच्यामध्ये बरोबर बसलं आहे. आणि हे म्हणजे कोणतं बारीक बियाणं असेल तर इथं जे अडकून हे साईडला सरकत जाते. आता याला बसवायचं कसं, या मशीनसोबत एक तुम्हाला अशी पट्टी भेटते. ही पट्टी बऱ्याच लोकांना माहीत नाही कशाची आहे काय नाही. तर ही पट्टीचा वापर आपण हे जे मधला जे <clears throat> brush आहे त्याला आपण लॉक करू शकतो, म्हणजे बियाणं संपूर्ण ब्रशनं फिरणार नाही. जेवढे बियाणं आपल्याला टाकायचं आहे तेवढेच बियाणं याच्यामध्ये पडेल. या हिशोबाने हे पट्टी दिलेली आहे. ही पट्टी बसवायची कशी, तो कॅमेरा समोर घ्या. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता मी दाखवणार याच्यामध्ये थोडंसं झूम करणार आहे मी.
बघू शकता. आता ही मशीन आपण वापरलेली आहे. हे आहे ब्रश. ब्रशच्या साईडला इथं अशी गाला दिसत आहे तुम्हाला, बरोबर आहे. तर हे झूम करून दाखवतो आपण. ब्रशच्या साईडला इथं अशी गाला दिसत आहे. ही पट्टी जी आहे ही या पट्टी या गाल्यामध्ये बसते. तर ही बसवायची अशी, थोडं कॅमेरा, तर ही पट्टी बसवायची या या थोडं कॅमेरा, ही पट्टी बसवायची या गाल्यामध्ये. इथं साईज आहे, म्हणजे गाला जिथं गाला आहे त्या गाल्यामध्ये अशी बसवायची, ढकलून द्यायची अशी मध्ये. ही बघू शकता, ही पट्टी अशी बसलेली आहे गाल्यामध्ये, ब्रशला लागून राहते. तर सध्याला मशीन जे आहे आपली, म्हणजे एकदम वापरलेली मशीन आहे. तर हे आता जे ब्रश आहे हे संपूर्ण घासलेलं आहे, म्हणजे आपण लय याने काम केलेलं आहे. यासाठी ब्रश जे आहे हे आपल्याला नवीन असायला पाहिजे, म्हणजे की जेणेकरून आपले बियाणं लहान जे असते ते व्यवस्थित पडेल. तर ही जी पट्टी आहे ही आपण या पद्धतीने ब्रश शकतो, म्हणजे याने ब्रशला एकदम लॉक होते, म्हणजे ब्रशमध्ये याच्यामध्ये बियाणं अडकणे अशा प्रकारच्यामध्ये होत नाही. तर ही पट्टी याच्यामध्ये एक गाला असते साईडला, इथे गाला आहे, या गाल्यामध्ये ही पट्टी बसते, हे इथं ब्रश लॉक झालेलं आहे. आणि ही जी आपण स्प्रिंग आहे, कुठे बियाणं अडकलं असेल तर ही काढायची गरज नाही, ही पट्टी याला लॉक झालेली आहे. आणि याच्यामध्ये आता आणि हे जे आहे हे व्हील पाहू शकता, म्हणजे कुठं बियाणं अडकू नये म्हणून हे व्हील याला ब्रश आहे, हे ब्रश आहे बघा, बघू शकता. हे काळा जे आहे हे ब्रश आहे. तर हे आपण याला टाकून मध्ये टाकणार आहोत. आणि याला एक सेटिंग दिलेली आहे, म्हणजे जे आपण चंद्राची कोर लावतो तर ती चंद्राची कोर लावायची गरज नाही याला, कारण की बियाणं लहान आहे. तर याला आता हे बसवू आपण, थोडं पकडा. तर हे आपण बसवणार आहे याला याच्यामध्ये. तर हे असं याच्यामध्ये बसवून घेतलेलं आहे, ज्याने आपण सर्व लहान लहान बियाणं जे आहे आपण हे चांगल्या पद्धतीने टाकू शकतो. आणि याच्यानंतर आपलं जे जे साहित्य वरचं फिटिंगचं आहे हे आपण याच्यामध्ये आपल्याला सेट करायचं आहे. या पद्धतीने सेटिंग झालेलं आहे. आणि यांना आपण आता तीळ आणि यासोबत कॅप भेटतात, हे बघू शकता कॅप, हे पहिले आपले भेटलेले कॅप आहेत आणि त्यासोबतच हे कॅप आलेले आहेत दुसरे मोठे, जेणेकरून बियाणाची खोली जी आपण म्हणतो हे जास्त खोल पडणार नाही. तर यासाठी हे कॅप आहेत एक्स्ट्राचे. तर ही बियाणे एकदम कमी खोलीमध्ये पडते. तर हे कॅपाला आपण सहजरित्या बसू शकतो.
बघू शकता या कॅपची साईज, म्हणजे दातावर बसवायची कॅप आहे, या साईजची याची साईज बघू शकता खूप मोठी अंतर आहे, म्हणजे हे मोठं आहे, हे लहान आहे. तर हे आपण याच्यामध्ये असं बसू शकतो. असं जर बसवलं तर बियाण्याची खोली जी आपण म्हणतो ते जास्त खोल पडणार नाही, म्हणजे बियाणं आपलं 1 इंच 1.5 इंचावर बियाणं पडेल. या पद्धतीने आपल्याला याची सेटिंग जी आहे ही चांगल्या पद्धतीने करता येते. ते 12 आलेले आहेत कॅप असे सोबत वेगवेगळे, ते आपण याला बसवू शकतो. म्हणजे याच्यामध्ये बियाण्याची खोली ज्याला म्हणतो आपण ते आपण मेंटेन याच्यामध्ये ठेवू शकतो. धन्यवाद.